श्री साई सहाय्य समितीतर्फे इगतपुरी ते शिर्डी भव्य पालखी पदयात्रेचं आयोजन करण्यात येतं. सदर पालखी सोहळ्यात सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक कार्यक्रमांची मोठ्या प्रमाणात रेलचेल असते. इगतपुरी शहरातील हजारो साई भक्त, महिला भगिनी, लहान साई सेवक मोठ्या प्रमाणात सहभागी होऊन पालखीची शोभा वाढवतात. पालखी सोहळ्यामध्ये सामाजिक एकोपा जपून साईबाबांची श्रद्धा, सबुरी ही बाबांची शिकवण जोपासली जाते. ही पालखी इगतपुरी तालुक्याचं भूषण आहे. या संदर्भात साई सेवकांनी आपली मनोगत व्यक्त केली.
साई सदा पालखी खालची पेठ सालबारीप्रमाणे एकदम चांगल्या पद्धतीने साई पालखीचे मित्रमंडळ एकदम साबाप्रमाणे उत्साहात साजरी करण्यात येत आहे. लोक एकदम आनंदात खुशीने साईला शिर्डीला पायी म्हणून दिंडी सोहळ्यात सहभागी होतात. अशी साईच्या श्रद्धा जेवढे भक्त आहे तेवढे स्वखुशीने एकदम आपल्या आनंदात साई पालखी सहभागी होतात.
Raju Devlekar, news seven Marathi, Igatpuri.